नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन टेक्नॉलॉजी गाजराच्या प्लॉटला वापरलेली आहे, त्या प्लॉटवर आलो आहे. तर काय चेंजेस जमिनीमध्ये झाला किंवा पिकामध्ये झाला ते आपण शेतकऱ्यांबरोबर चर्चा करू. नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
सोमनाथ बारकू मोगल, राहणार शिंगवे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9765724840.
बरं, आपण या प्लॉटला केरन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर? आता हा गाजराचा प्लॉट किती दिवसात झाला आहे?
हो, 2 महिन्याचा झालेला आहे.
बरं, जेव्हा आपण वापरायला सुरुवात केली, साधारण एक महिना झाला की किती दिवस झाले वापर करून?
15 दिवस झालेले.
बरं, तेव्हा परिस्थिती काय होती प्लॉटची?
तेव्हा पूर्ण पिवळा दिसत होता.
प्लॉट पूर्ण पिवळा होता?
हो.
बरोबर. मग आपण कशा प्रकारे वापरले आपण?
मी अनिटॉन आणि रिपिटॉन खालून बी सोडलेले, पण वरतून बी फवारणी मारली.
बरं, मग त्याच्यामुळे काय वाटते तुम्हाला, जमिनीत काय बदल झाला का?
त्याच्यामुळे जमिनीत भुसभुशीतपणा झालेला आहे आणि मुळ्यांची संख्या बी वाढलेली आहे.
कशी झाली दाखव बरं जमीन. बरोबर.
हो.
जमीन नरम वाटते तुम्हाला, बरोबर?
नरम बी आलेली किंवा मुळ्यांची संख्या सुद्धा वाढलेली.
आणि मुळ्यांची संख्या वाढली, बरोबर?
हो.
आणि ही जी वर वाढ होऊ राहिली आता पिकाची, ती कशी अशी तुम्हाला फ्रेश वाटते का आता?
एकदम फ्रेश वाटते.
बरोबर ना?
हो.
आणि तुम्ही जे केरन तंत्रज्ञान वापरलंय त्याचा वापर करून तुम्ही समाधानी आहे का?
हो, 100% मी समाधानी आहे.
ओके, धन्यवाद. ओके.